तर सगळे कामं वगैरे झाले, डबा वगैरे करून दिला मिस्टरांना आणि आता आंघोळ झालेली आहे. आणि आज आहे श्रावण महिन्यातला पहिला सोमवार. तर तुम्हाला श्रावण सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी काय श्रावण सोमवार धरलेले नाही आहेत, माझ्या सासूबाईंनी आणि सासऱ्यांनी धरलेले आहेत. सासरे तर काय, सासऱ्यांचे तर काय नेहमीचेच असतात, पण चालले विमान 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 दिसलं का दिसलं का दिसलं का. तर सासूबाई माझ्या श्रावण महिन्यातले सोमवार आणि शनिवार धरतात. तर त्या करायच्यात आता पूजा. तर इकडं चालू आहे आईची पूजा. इकडं झोपले आमचं पिल्लू. कपडे धुतले जाते. बरं, तर आता धुवायचेत मला कपडे. मी निर्माण घातले. तर आमच्या पिल्लूचे पण आज जरा ऊन पडले, दोन तीन दिवसातून आज जरा उघडलाय पाऊस, त्याच्यामुळं जरा कडक कडक उन्हात वाळायला पाहिजेत कपडे. एवढं पण नाही ऊन, पण जरा आहे अजून, त्याच्यामुळं. तर झालेत आता माझे कपडे वगैरे धुवून. आता करायच्यात भाकरी. भाकरी करायचं म्हणजे स्वयंपाक करायचा आहे पूर्ण. कढी करायची, थोडीशी सांडगी आहेत त्याची एक भाजी करायची आणि भाकरी करायच्यात. यावर उपवास आहे दोघांना पण, तर त्याच्यासाठी आईवर कपडे वाळू घालायला. आमचं पिल्लू पण उठलेलं आहे. पिल्लू कसे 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 तोंडात जाते ते बाबा, कसे तोंडात जाते खुलखुल. नको ना तोंडातच घालायचे पडले हा तुला. वाजवायला दिले, तोंडात घालायला नाही दिलं तुला. वाजव बरं, कसं वाजवते तू, दाखव बरं वाजून. अगं वाजून दाखव की नकटू नक. करते आता पटकन भाकरी चार. तर झाल्या तिकडं भाकरी चारच केल्यात मी. आणि करायची आहे सांडग्याची भाजी, त्याच्यामुळे सांडगे पहिल्यांदा हे भाजून घ्यायले, डाळीचे सांडगे इथे. चला दुकानला यायचं तुम्हाला? हं? चला आम्ही चाललो. यायचं का पिल्लू दुकानला यायचं का तुला? हा काय आणायचं तुला? कसं हसत आहे ग नकटू नोके लईच लईच. हा काय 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 हं? काय ग काय ग शिमडू नोक हे नकटू नोक. चल जाऊ का मी पिल्लू? अय बंबड, अय पिल्लू, अग इकडे बघ. चल जाऊ का मी? जाऊ का? टाटा बाय बाय, चालले मी, बाय. बस कसं. तर आता जाईल खाली ताक आणण्यासाठी. ताक आणायची, कढी करायची आज. तर इथं झालेली आहे कढी आणि इकडे झालेली आहे सांडग्याची भाजी.
चालू आहे दुपारचं जेवण, उपवास सोडायला चालू आहे आबाचं. इकडं आई बसल्यात, इकडं आबा आहेत. केलेलं आहे कढी भात, कशाच्या कशाची भाजी, सांडग्याची, हा सांडग्याची भाजी. इथं सकाळी मसूर डाळ केली होती, खाली चपात्या तर वर भाकरी आहेत. काय बघायली माझ्याकडे? हो, तुझाच व्हिडिओ काढायली मी. कसं किती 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 खाली पायाला किती लागत असेल बरं पिलू? हं? धनाधन पाय आपटायलीस. काय झालं एवढं का शांत झालीस लगेच? हं? आपट पाय
बोल बोल बोल.
एकदमच वरडतय बाबड.
कशाला आता येतं आम्हाला? हं? माही.
कसंच करावं बाबा, कसं करावं बाबा, धिंगाणा हिला, हं? धिंगाणाला ह्या.